सामाजिक समतेचे उपासक राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांच्या विचाराची जोपासना करणे काळाची गरज आहे, असे प्रतिपादन ॲडव्होकेट श्रीकांत माळकर यांनी केले. हातकणंगले अण्णासाहेब डांगे महाविद्यालयात आयोजित राजर्षी छत्रपती शाहू महाराज जयंती कार्यक्रमात ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. प्राचार्य डॉक्टर निरंजन कुलकर्णी यांची प्रमुख उपस्थिती होती. अध्यक्षस्थानी माजी ग्रामपंचायत सदस्य दयासागर मोरे होते. ॲडव्होकेट माळकर म्हणाले, राजर्षी शाहू महाराजांनी शिक्षण, सामाजिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक व शेती क्षेत्रात मोठे योगदान दिले. अध्यक्षीय भाषणात दयासागर मोरे म्हणाले, बहुजन समाजाच्या विकासासाठी राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांचे मोठे योगदान आहे. पर्यवेक्षक प्राध्यापक रवींद्र पाटील यांनी स्वागत व प्रास्ताविक केले. मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शाहू महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. प्राचार्य डॉक्टर निरंजन कुलकर्णी यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी प्राध्यापक रमेश पाटील, प्राध्यापक डॉक्टर वंदना तांदळे, प्राध्यापक डॉक्टर मोहन सावंत, प्राध्यापक डॉक्टर आप्पासाहेब शेळके, प्राध्यापक डॉक्टर अमर कांबळे, प्राध्यापक दिनकर पाटील, प्राध्यापक रवींद्र पडवळे, प्राध्यापक अमोल महाजन, प्राध्यापक मनीष साळुंके, प्राध्यापक भीमसेन कार्वेकर, प्राध्यापक समीर गायकवाड, प्राध्यापक डॉक्टर विकास विधाते, प्राध्यापक रॉबर्ट बारदेसकर आदी उपस्थित होते. प्राध्यापक सुनीता पाटील यांनी सूत्रसंचालन केले. प्राध्यापक अरविंद वाघमोडे यांनी आभार मानले. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N fifty one news.